तर नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर मी आणि ऋतू वहिनी आणि भूमिका वहिनी तुमची आम्ही चाललेलो आहे फिरायला. फिरायला कुठं चाललो माहिती आहे का? आम्ही चाललो आहे साईबाबांचं दर्शन करायला. तर मित्रांनो, मस्तपैकी तुम्ही हा ब्लॉग पूर्णपणे बघत राहा. विनायक भाऊ काही येणार नाही आहे. विनायक भाऊ आणि ऋतुवहिनीचे परत एकदा भांडणं झालेले आहे. असे भांडणं का झाले? येणार नाही म्हणून झाले. ऋतुवहिनी म्हणे तुम्हाला जळगावला जाता येतं पण माझ्यासोबत येता येईना. तर विनायक भाऊ म्हणे मला थोडं काम आहे, तर विनायक भाऊ नाही येणार आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे. ते वरती गेले, अजून यांचं काय आवरून झालेलं नाही आहे. आता वाजलेले आहे जवळपास, हे बघा, इतके इतके <laughs> 1:30 वाजायला 5-6 मिनटं कमी आहे, 7 मिनटं कमी आहे. तर मित्रांनो, आता निघतोय आम्ही मस्तपैकी. हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघत राहा. चला, आवरलं का तुमचं? म्हणजे तुमचं आवरलं? तर आता आम्ही चाललेलो आहे व्यासपा घेऊन मित्रांनो. आणि व्यासपावर काही जागा होत नाही. भूमीला म्हणलं परात घे.
मी चालू का?
नको चालू का तू.
पिऊ?
चला. हां.
पिऊ म्हणले मला.
नाही नाही, पिऊ नाही म्हणलं, नको चालू का तू.
चला चला.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय मस्तपैकी. कुठे चाललोय आपण?
फिरायला.
फिरायला कुठे चाललोय सांगा? मनालीला नाही, शिर्डीला चाललोय आपण.
तुम्ही मला नेणार आहे ना पुढच्या महिन्यात?
हां, पुढच्या महिन्यात मनाली. चला, मनाली करू करू. पेट्रोल टाकायला लागेल पहिले वाणी.
ठीक आहे, चला चला.
तर मित्रांनो, आत्ताच आम्ही पेट्रोल भरलंय आणि या बाईचं मध्येच चालू झालं की आज किस डे आहे. बाई गपचूप बस जरा. हेडफोन घातले असं नाही ना दोघांनी?
तुम्ही तर काय बोलत नाही.
मग कशाला तुम्ही संग बोलायचं? मी गाडी चालवतोय ना.
हा, मग बोलत नाही मग काय करू? झोप येते गाडीवर.
मग हा माझा चष्मा आहे. ऍक्च्युली हा माझा चष्मा आहे, पण मी हा टाइमपास घेतला होता. माझा खरा चष्मा हरवला.
चला लवकर.
हिला नुसते चष्मे चष्मे द्या घेऊन.
हम्म.
तर मित्रांनो, आम्ही आता शिर्डी एअरपोर्ट पशी आहे. यांना विमान पाहायचं होतं, तर विमान काय अजिबात भेटलेलं नाही. तर बघा.
हो, विमानाचं टोक दिसते.
इकडून दिसत असतं नाही का विमान? कुठे टोक दिसतंय?
ते टेम्पो आहे.
हा, ही वहिनी बघा, आमची ऋतू वहिनी इतकी अवघड आहे ना, टेम्पोला विमान म्हणून. ते बघ तिकडे विमान आहे बरं, तुम्हाला सांगतो, थांबा गाडी बंद करतो. दिसतं का तिथे एअरपोर्ट?
एकच एअरपोर्ट आहे भाऊजी.
ते मेन एअरपोर्ट आहे बरं का मित्रांनो.
मेन एअरपोर्ट आहे का ते?
हा, इकडे विमान असतात बघा.
कुठे?
तुम्हाला नाही दिसणार ते. नाही दिसणार ते.
आता एक पण विमान नसेल तिथे.
नाही, आता टायमिंग नाही. आता 2 वाजताचा टायमिंग कुठं असतो का? आणि तो मित्रांनो, किती वाजले बघा, 2 वाजून 12 मिनिटं. आता आम्ही पोचतच आलोय, अजून काम चालू आहे एअरपोर्टचं. चला आता तुम्हाला दाखवतो पुढं. तर फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे शिर्डीला. बघा, बाया आल्या आल्या पहिले मेकअप करून घेतला. ही गाडी का बरं आणली माहिती आहे का? खरं म्हणजे ही गाडी आम्ही आणलेली आहे यांच्यासाठी खास, कारण की इथं मेकअप झाल्यानंतर ते एकदम व्यवस्थित दिसते नाही ना. येता येता कधी पोहोचले शिर्डीला कळालं का तुम्हाला?
नाही ना.
आमच्या इकडून मित्रांनो शिर्डी फक्त 45 किलोमीटर आहे. किती लवकर पोहोचतं आम्हाला पण माहित नाही. काय गं भूमी?
हो ना, असेच गाणे म्हणत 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 पोहोचलो पण.
हा.
आमच्या दोघींच्या कानात एक ब्लूटूथ होतं, यांच्या कानात एक ब्लूटूथ होतं.
हां, चला मी गाडी पार्किंग करतो, आपण जाऊ. तर फायनली मित्रांनो, आमचं दर्शन पूर्णपणे असं झालेलं आहे. आता बघा इथं मूर्ती वगैरे घ्यायला आले मस्त बाबांची, आणि दर्शन केलंय या भावांनी, दर्शन केलंय आपलं. भावा धन्यवाद, एकदम मस्त दर्शन केलं तो आम्हाला. आणि मित्रांनो, इकडे आल्यानंतर नाही ना, 7 नंबर गेटच्या समोरच आहे ना आपल्या दादांचं दुकान आहे. बाबा इकडे बाहेर, आणि बाहेर अगरबत्ती वगैरे पण चालू असतात. भूमी, तुमच्यामुळे ना अचानक व्हिडिओ बंद पडून राहिला बरं का मध्ये मध्ये. काय झालं काय माहिती, फोनला काय केलं तू? आ हे बघा, आता यांना म्हणलं तर यांना हेच खूप आवडतं.
ऐका नाही, बघा नाही, विठुरायाची मूर्ती किती छान आहे.
मस्त आहे का?
हे पण किती छान आहे ना.
काय घ्यायचं तुम्हाला आता इथून?
आम्हाला
इथं बाबाचा खूप सारं भारी भारी फोटो आहे इकडं या साईडला. हे बघा, एकदम मस्त मस्त फोटो आहे. आणि या साईडला हे बघा.
कृष्णाच्या
काय बघताय बहिणी इकडं?
हे बघ भूमी.
हा, हे बघा, मस्त मस्त बाबांची ही मूर्ती बघा.
याच्यापेक्षा पण पुढं मोठी.
याच्यापेक्षा पण पुढे मोठे. वहिनी, दर्शन कसं झालं आपलं?
लय मस्त झालं दर्शन, मला खूप आवडलं आणि मंदिरात गेल्यावर तर मन एकदम प्रसन्न झालं.
आहे की नाही? दर्शन किती मिनिटं झालं तुमचं?
किती मिनिटं? 10 मिनिटं झालं असं.
10 ते 20 मिनिटामध्ये.
10 ते 20 मिनिटं झालं.
10 ते 20 मिनिटामध्ये आमचं दर्शन करून टाकले. आणि मित्रांनो, आता मी त्यांच्या होतो. मालक तुम्हीच आहे काय दुकानातले? अहो बोला ना. कुठे? ते बघा, हे मालक आहे तिकडं. आणि जे काय कुठे गेले काय माहिती. आणि येताना ना मित्रांनो, हा बघा, 16 प्रो घेऊन मला आता असं वाटतं वैताग आलाय. मोबाईलचा व्हिडिओ तीनदा तीनदाच थांबू राहिला. तर मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं होतं की आता हे चंदन बघताय मस्तपैकी. तर मित्रांनो, दर्शन एकदम मस्त झालेलं आहे. आणि ह्या भाऊ आमचे लय जुने भाऊ आहे हे, ओम साईराम. आणि मित्रांनो, हे भाऊ आहे ना, यांनी आम्हाला एक माणूस दिला होता. तो मित्र तुम्हाला मी पहिला दाखवला. भाऊ, आपल्या शॉपचं नाव काय आहे?
साईलीला फुलबांधा.
हा, तर इथं मोबाईल वगैरे सगळं तुम्ही ठेवू शकतात. प्रसाद एकदम व्यवस्थित आहे, कारण की तुम्ही शिर्डीला आल्यानंतर बाहेर एक दोन जण भेटतात तुम्हाला, खूप अवघड अवघड किस्से होतात. पण भाऊच्या दुकानापाशी या, नक्की भाऊला भेट द्या आणि प्रसाद एकदम ओरिजिनल असतो. हा वहिनी, तुम्ही सांगा, तुमचं दर्शन त्या भाऊनी कसं करून दिलं?
एकदम मस्त करून.
एकदम छान करून दिलं ना? आणि भाऊनी अगरबत्त्या कशा दिल्या?
स्वस्त दिले एकदम.
एकदम व्यवस्थित दिले, घरच्यांवानी रेट लावलेले. आणि अगरबत्ती मागच्या वेळेस आम्ही हा, दुकानात नाव सांग.
दुकानाला भेट द्या. साईलीला.
हा, दोन्ही एकच आहे. तर चला, आपण जाऊया मस्त. अहो, तुम्ही विचार नका करू राव, डायरेक्ट बोला ना.
ते तुम्ही एकदा कोणता रील बनवता बघा तो तिकडचा.
कुठला हो?
ते आईस्क्रीम वगैरे खाते बघा, हे खातात नाही.
आईस्क्रीम खायला गेले तुम्ही?
ते 2 मिनिटं तिथं विचार करून बघत होतो तुम्हाला हे कोण आहे, कोण नाही.
अहो, आईस्क्रीम खायला कुठे होतं?
रूमच्या बेडरूम मध्ये
रील्सला आहे ना तुम्ही आईस्क्रीम वगैरे
रील्स मध्ये बघत होतो तुम्हाला.
रील्स मध्ये मग खाल्ली असेल, काय माहिती.
एवढे रील्स काढून लक्षात.
हा, जोलो चिप्स म्हणताय का तुम्ही? हा. अहो, आम्ही तिघा चौघ जण होतो, आईस्क्रीम खाल्ली. ते बघा दादा, भारी हा, मस्त वाटलं. साईराम तुम्हाला. चला, पाणी तिथेच राहिलं होतं का? चल दादा, येऊ का? एकदम मस्त पैकी दर्शन करून दिलं, धन्यवाद. परत येतो आम्ही तुमच्यापाशी. फक्त आमचे जे येतील ना भक्त, त्यांना थोडं डिस्काउंट देत जा. हा, 7 नंबर गेटच्या समोरच बरं का शॉप. काय दुकानाचं?
साईलीला फुलबांधा.
हो, चला मित्रांनो, आता बघायचं आता. चला दादा, येऊ का? हा. तर फायनली मित्रांनो, आज भूमीन त्यांना चपला घ्यायच्या होत्या, तर या चपला बघायला गेल्या. या आमच्या संगमनेरला जी चप्पल होती 150-100 रुपयाची, ती चप्पल इथं 250 रुपयाची.
आम्हाला
तर डेली यूज साठी घ्यायचं तुम्हाला?
साठी घ्यायची होती.
डेली यूज साठी घ्यायची होती आणि पसंत पडली होती, पण तिची किंमत ऐकली तर नको म्हटलं, नापसंत झाली.
हा, किंमत ऐकली की डायरेक्ट नको म्हणते. बाबा लेडीजचं लय अवघड आहे, किती अवघड आहे ना, तुम्हाला काय सांगू, लय अवघड आहे.
किंमत म्हणजे विषय काय आहे माहितीये का, 250 मध्ये आम्ही ह्याच्यापेक्षा भारी घेतली असती चप्पल.
काय हा,
हाच विषय, बाकी काही नाही.
हील मध्ये खूप सुंदर 250 मध्ये घेतली असती चप्पल.
खूप सुंदर, फक्त
फक्त हिल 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 लय गरजेची, जास्त करून भूमीला हिल पाहिजे. आता इकडे पार्किंगला आलोय आम्ही, या साईडला पार्किंग लावत असतो दरवेळेस गाडी. त्या बघा हा मित्र आहे ना, हा जो मित्र आहे ना तो दरवेळेस मला भेटत असतोय. चल बाबा <laughs> दरवेळेस बर का, येऊ नाही तर जाऊ नका तुम्ही, पण भेटा. आता काय खरं नाही हो, गाडी कुठून घालायची, रस्ता पॅक झालाय.
Cotton expo. चला एक्सपो मध्ये जाऊ.
बरोबर, रस्ता पॅक झालाय.
बघूया खाली.
चालले एक्सपो मध्ये, इकडे पण एक्सपो सोडते नाही तुम्ही. हा ना, एक्सपो एक्सपो करून करून सगळे एक्सपो केले.
आता बघणार आहे, आता डायरेक्ट एक्सपो मध्ये शिरणार.
कॉटन एक्सपो आहे हा, खूप छान आहे.
बाबा रस्ताच नाही बघा, सगळं लॉक करून ठेवले या साईडला.
म्हणजे ज्वेलर्स असंच आहे का भाऊजी?
भेटला भेटला भेटला. हा, तर अशाच प्रकारे मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे प्राणी संग्रहालय बघायला. तर शिर्डीमध्ये आल्यानंतर मी यांना आतापर्यंत कुठं नेलं नाही तिथं ते बघायला, पण यावेळेस नेणार आहे. शिर्डीपासून 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे ते. मला पण असं वाटतंय, मी एकाला फोन लावला कारण की मलाही लवकर सापडत नाही ते. ते आहे पण नक्की आहे बरं का. बघा इथून सरळ यायचं, सरळ सरळ सरळ. मित्रांनो हे बघा इकडं असं आहे ते मस्तपैकी, इकडून इकडं जायचंय. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की माझी बायको डायरेक्ट म्हणून राहिली की आता भोजनालयाला जायचं नाही कारण की वडापाव खायचा आहे तिला. ज्या कानपटात 2-3 ठेवून देतो मित्रांनो. चला आता आपण आतमध्ये चाललोय.
आणि रस प्यायचे मस्त 2 गलास.
टोपीच दिसू राहिली तुमची.
हा हे बघा आता इथून असं सरळ सरळ जायचं. तिथं आम्ही दरवेळेस येत असतो नाही का. बजरंग बली की जय. तडांग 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 तडांग
अरे कॅमेऱ्यावर बोट आलं होतं. आणि असं आम्ही तर पहिल्यांदाच आलोय बरं का इथं.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया, आले रे आले गणपती आले.
शुभ विवाह
इधर क्या शादी भी क्या ना
I think.
इथं लग्न पण होतात वाटतं.
हो
वैष्णव फिर मैं क्या बोला
ओ
तेच ना, हे काय लग्नाचं मंडप आहे इथं बांधलेला.
बोला कोण के भाई आज बंद आहे का?
ओके.
आधी इकडून चालू असेल ना पण 5X कर.
तर आमचं फायनली हे झालेलं आहे, मूड ऑफ झालेलं आहे.
आमचं नशीबतच नव्हतं ते.
आम्ही एकतर पहिल्यांदा बघायला आलो, तिथे पण लग्न आहे, त्यामुळे आम्हाला काही बघायलाच नाही भेटलं. आणि हे आम्हाला लय जोशात घेऊन आलते हे साहेब
आमचे 2 किलोमीटरचे पैसे वाया.
वाया गेलेले आहेत.
2 किलोमीटरचे पैसे नाही, तुमचं पेट्रोल वाया गेलेलं पेट्रोल बरं का.
तेच म्हणजे आमचं पेट्रोल वाया गेले, पेट्रोलचे पैसेच गेले ना शेवट.
तुमच्या डोक्यात घातली बोकी,
नाही यार, जाऊ द्या यार.
लय अवघड आहे यार शिट.
आता मी काय म्हणते, यांनी मला वडापाव खाऊन तरी न्यावा.
नाही
घरी जायचं इतक्यात हारलीस तू.
नाही,
हारली हारली म्हणजे प्राणी बघायचे होते मला.
हा एक प्राणी घेऊन फिरतोय ते कमी आहे कमी,
दुसरं काहीतरी दाखवते ना बघ, प्राणी दाखव.
दुसरं दाखवा मग काही शिर्डीत छान.
थांब दाखवते दाखवते.
एक प्राणी घेऊन फिरतोय ते कमी आहे कमी.
थांब थांब
काय म्हणले? या माणसाला सांगत मी नंतर, ठीक आहे बघते मग.
थांब. भूमी भूमी बघ, ते एवढे चार चार हत्ती आहेत बघ बघ बघ, 3 हत्ती आहेत, सॉरी
बघ बघ, चार चार हत्ती भूमी भूमी हत्ती बघ,
अरे हात आला होता.
4 हत्ती आहेत बघ.
तर बघ ती भूमी,
तीनच आहे, चार आहे.
6 6 7 8 9 10
ती भूमी पाहिली का भूमी?
हे बघा, हे बाजूचे तुम्ही होते बर का.
एवढे हत्ती आहेत भूमी.
हे बाजूचे माझ्या बाजूला उभ्या ताई होत्या आणि माझ्या पुढे उभे हे होते.
आणि बघ गाई बघ गाई. अहो 3 गाई एक 3 गाई.
बघ काय
अजून काय बघायचं तुला?
जाऊ द्या यार, तुम्ही हे सगळे माझी मजाच घेणार.
अजून
भूमी प्राणी बघितले का तू?
बघितले.
मित्रांनो आज त्या साईडला लग्न होत्यामुळे म्हणून ते प्राणी बघितलं नाही आले.
आता आम्ही चाललोय एक्सपोला.
आता
आता आम्ही कॉटन एक्सपो मध्ये जाणार आहे आणि भरपूर सारी लुटून.
भूमी प्राणी प्राणी
हा बघ भूमी, प्राणीच प्राणी,
प्राणी प्राणी खेळायचं का तुला त्यांच्या बरोबर?
बघ प्राणीच प्राणी भूमी.
भूमी जायचं का?
तुम्हाला काय काय म्हणत आहे भूमी?
म्हणून आहे ना मी मम्मींना घेऊन येत असते, सांगू का?
भूमी हा,
म्हणून मी मम्मींना घेऊन असते माझ्या बाजूने बोलायला.
म्हणजे आम्ही तुझ्या बाजूने नाही बोलत का?
आता हिला प्राणीच बघायचं होतं, काहीही करून प्राणीला
हा ना,
मला संग्रहालय मधली प्राणी बघायचे होते.
दाखवलं.
म्हणजे ते प्राणी नाही का? काय खोटं बोलत ती बाई?
मला प्राणी संग्रहालय मध्ये मोर बघायचे, दाखवा मला मोर.
या असं असतं माहितीये का? काय कर मोर आता नाही, सकाळी दिसतो.
साप बघायचे, दाखवा साप.
साप पण नाही,
वाघ बघायचे, दाखवा वाघ.
साप पण सकाळीच दिसतो.
भाऊजी वाघा तुम्ही सगळे प्रकार करून दाखवा हिला,
<laughs>
हा हो काय.
वाघाचं दाखवा, सापाचं दाखवा.
आता आपण यांना जेवण करायला जाऊ वहिनी. तर मित्रांनो फायनली आम्ही प्रसाद द्यायला आलेलो आहे. हे बघा इकडं मस्त असं वातावरण आहे एकदम खतरनाकपणे. काय काय भूमी, आता जेवण करायचं ना?
हो आता जेवण करूच. आयुष्यात काय भारी वाटतंय माहितीये, लई असं प्रसन्न झालंय मन, लय भारी वाटलं.
हा
आम्ही आता जेवायला चाललो.
हे बघा, तुम्हाला फोटो काढायचा का इथं?
हो मग काढायचे, काढायचं नाही, इथे पण काढायचं, ते पाण्याचे इथे पण काढायचं.
हा चला काढून घेऊ लगेच. हा चला लगेच काढून घेऊ.
नाही आधी जेवण करून घे.
जेवण करायचं आधी. चल.
हे गेले जेवणाचं तिकीट काढायला. जेवणाचं म्हणजे वरती, हा वरच्या साईडला, त्यासाठी तिकीट.
आता जेवणार
धरावत फोन. बाई ग, हातात जागाच नाही उरत माहितीये माझ्या काहीच, मग काहीच जागा नाही उरत माझ्या हातात.
एवढी एवढीसा हात आहे.
एकतर यांनी मगाशी माझ्या हातात प्रसाद दिला होता, काय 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 फुल दिलं होतं, सगळं माझ्याच हातात देऊन ठेवलेलं.
मग फुल प्रेमाने घेतलं तुझ्यासाठी तिथून दिलं तुला, तुझ्या हातात ठेवलं. कुठं ते गेलं ब्लाऊज?
पिशवीत ठेवलंय.
चुरा त्याचा.
नाही चुरवणार.
एका तिने माळलं असतं लगेच केसात.
माळायला इथं माळायचं माझं काय केस सुटायची वेळ आली. आले बघा, हे लय चिडका बोकाय बर का, लय चिडत्या.
बाबो,
हा हाय हाय, लय चिडके.
चव घातली भाऊजी तुमची ब्लॉग मध्ये.
चव घातली का मित्रांनो? 150 रुपये जातात जेवणाला, पण एकदम मस्त जेवण भेटतं. तिघा जणांचे
हो
चला आता जेवायला,
150 रुपये आणि इकडं फ्रीमध्ये या साईडला. तर आता मी वर चाललोय जेवण करायला.
चला आता बघू वरती.
तर फायनली मित्रांनो आम्ही ते जेवणाला आलोय मस्तपैकी. बघा प्रत्येक शेव आहे इथं, गोड शेव असते, परत डाळ आहे, बटाट्याची भाजी आहे, कांदा आहे, साखर दिली जाते तुम्हाला. हे दोघी बघा इकडे धरून आणून बसवलं डायरेक्ट, आहे ना? तुम्हाला धरून आणलंय ना बसायला जेवण करायला? हा. आणि खाली पण असतं मित्रांनो, वरती बैठक वगैरे पण असते नाही का. इथं 50 रुपये दिल्यानंतर तुमचं व्यवस्थित तिकीट जातं. बघा हे आहे 50 रुपयाचं तिकीट, तिघ जण 50 रुपयामध्ये तिघ जण. मग तुम्हाला दही येईल, त्यानंतरून साखर येईल. पण खाली जेव्हा जाता ना तुम्ही तेव्हा तुम्हाला साखर नाही भेटत. मग इकडे पापड पण येईल. आता यांना पापड लय आवडतं आहे ना?
आता लगेच मी खाणार.
हा लगेच खाल्लं, पहिले पापडच खाल्लं म्हणलं ना मी तुम्हाला. वहिनी खाली दही भेटलं का तुम्हाला कधी? मग वरती दही भेटती, साखर भेटती, अनलिमिटेड साखर. जास्त साखर खाऊ नका फुकट भेटले म्हणून. तुला पण सांगतो बरं का भूमे. हा एका याच्यामध्ये 4 जण बसतात. आम्हाला इथं कोण आमचा विनू भाऊ नाही आला का हो?
धोका दिला गोळीगत मला, गोलीगत धोका दिला मला.
आ धोका दिला तुम्हाला आहे ना? आता आला असता. बघा अजून याच्यामध्ये भात ऍड होणार आहे.
ही शेंगदाण्याची चटणी पण येते, शेंगदाण्याची.
भात नाही खात का? शेंगदाण्याची चटणी पण आहे बघा या साईडला. भूमी पण आज तुला भारी वाटत असेल ना?
चला करूया सुरुवात.
लग्ना अगोदर डायरेक्ट लग्नानंतरून.
हा, म्हणजे शिर्डीला आले होते मी भरपूर वेळा लग्नानंतर, पण जेवायला पहिल्यांदा आले, म्हणजे लग्नानंतर पहिल्यांदा.
लग्ना अगोदर आलो होतो ना आपण. हा हा इथं आवाज जास्त हे होत असन.
मी पण पहिल्यांदाच आले जेवायला लग्नानंतर, 4 वर्षातून पहिल्यांदा आले.
तुम्ही इकडे पहिल्यांदा आले जेवायला?
आणि मी
हा
आता अख्ख्या आयुष्यामध्ये, मी माझ्या अख्ख्या आयुष्यामध्ये तिसरी वेळेस आले शिर्डीला.
हा मित्रांनो मी शिर्डीला महिन्यातून 5 ते 6 वेळेस किंवा 4 वेळेस येत असतो. दरवेळेस माझं मन झालं का मी लगेच निघतो, मी एकटाच निघतो.
मी रोज येत असते.
आ
चला जेवायला चालू करा, अजून काय काय.
हा झालं अगं, भात नाही का? काहीच नाही. हा येईन, थांबा वहिनी. हा चालू करा तुम्ही तोपर्यंत.
चालू करायचं तोपर्यंत.
भूमे, ते सगळं संपून टाका, काही ठेवू नको, परसा देतो बरं का. दही पाहिजे का तुला दही? हा साखर टाकू तुला?
माझं आहे.
माझं राहिलंय ते, तुझं पेलं तू.
गप्प बसता का?
वहिनी हिने पेलं का नाही हिचं? काय जावा जावा बसल्या मिळून दह्या ताकावरी ताव मारला ग माझ्या बायकोने, उपवास धरला आहे ना. माझं झालं बस, मी पूर्ण संपून टाकलं. मी माणूस लय बेकार आहे.
खरं सांगू?
हा.
मला गोड आवडत नाही.
हा.
पण हा प्रसाद इतका आवडलाय ना, आयुष्यभर.
अरे एक नंबर.
पण तो डबल भेटत नाही.
डबल भेटत, डबल भेटतो आपण तो प्रसाद शेवचा ना, शेवचा प्रसाद डबल भेटत नाही, दही डबल भेटत नाही, साखर कवर खाय, पोतं भरून खाय तरी पण साखर भेटत. हा. तर मित्रांनो, फायनली आम्ही आलेलो आहे घरी. एकदम मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे. तर बघा इकडे आमच्या आई साहेब बसले आहे, सासू सुना बसलेल्या आहे ह्या.
हा.
तर
आम्ही आल्या आल्या काय काय घेतलंय मम्मीला दाखवलं.
ते दाखवत होतो.
हां, तर कशी झाली तुमचं दर्शन?
भारी झालं.
खूप छान झालं.
एकदम मस्त ना?
हो.
हा, आज फिरणं, आज म्हणजे यांचं काय झालं होतं माहिती आहे का मित्रांनो, यांना आहे ना फिरायचं होतं.
मग बरोबर आहे.
हां, यांना कोणी फिरायलाच घेऊन जाते नाही ना मम्मी?
तुम्ही दोघं तरी येऊन गेलाच नाही घेऊन, तू घेऊन गेला.
नाही जाते ना. हां बघा बरं, यांचे आहो काय आलेच नव्हते, पण यांना आम्ही घरून आलो, घेऊन गेलो यांना.
काय माहिती त्याच्या डोक्यात काय होतं म्हणून त्याच्यामुळे तो गेलाच नाही.
तर अजून आला पण नाही का मम्मी?
नाही, आलाच नाही.
आम्ही गेलो तसं ते घरीच नाही आले.
हम्म.
आपण जायच्या अगोदर गेलाय तो.
हा.
हा, तुमच्या अगोदर गेलेला आहे.
हां, तर चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करून टाकूया. मी पण भरपूर असा थकलेलो आहे, अवतार माझा पूर्ण बिघडून गेलेला आहे. या दोन पोरी मस्त भागं बसल्या होत्या, यांना काही टेन्शन नाही आलं. मला एवढीशी जागा भेटली होती.
हो, असं तुम्हाला ब्रेक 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 दिसत होते का? टनकन उडत होते. मी पाठीमागे direct.
त्याला brake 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 नाही म्हणतात, त्याला डिस ब्रेक म्हणतात.
Speed break. हा.
हां.
मम्मी, हे त्यांना दोष देते, ह्यांना पण दिसत नाही स्पीड ब्रेक बर का.
रात्रीच नाही दिसत.
आल्यावर असे करते, असं करत्या.
हो है ना.
असं काय करतो रे संध्या?
पुढच्या वेळेस बघ यांना लोटून देतो का नाही मागच्या मागच बघ. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकूया. व्हिडिओ कसा झाला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि प्रेम द्या भरपूर या व्हिडिओला. चला मग,
हो, खूप खूप.
तुमचं खूप प्रेम आहे आम्हाला माहितीच आहे.
बाय.
बाय.
हो.